ठाणे महापालिकेत युती तोडून स्वबळावर लढण्याची तयारी स्थानिक भाजप नेत्यांनी दाखवली आहे. ठाण्यात भाजप स्वबळावर लढल्यास निश्चितच विजय होईल असा विश्वास भाजप आमदार संजय केळकर यांनी बोलून दाखवला. विशेष म्हणजे एकशे तीस जागा असलेल्या ठाणे महापालिकेत भाजपला गेल्या निवडणुकीत फक्त आठ जागा जिंकता आल्या होत्या, तर शिवसेनेनं सत्तावन्न जागा जिंकल्या होत्या. तरीही स्थानिक भाजप नेते एकला चलोरेचा नारा देत आहेत. मुंबई आणि ठाण्यात युती होण्याची चिन्ह दिसत नसली तरी पिंपरी चिंचवडमधील भाजप नेते युती करण्यास आग्रही असल्याचं दिसतंय. शिवसेना देखील युतीसाठी सकारात्मक असून काहीही झालं तरी इथं युती होईल असा दावा खासदार अमर साबळे यांनी केला. इकडे आगामी मुंबई महापालिका निवडणुकीनंतर पुन्हा शिवसेनेचा महापौर असेल असा विश्वास शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी व्यक्त केला. मुंबई महापालिकेत प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांच्या तैलचित्राचं अनावरण करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. विशेष म्हणजे यावेळी मंचावर मुख्यमंत्री देखील उपस्थित होते.
म्हणजे ही कारकीर्द पूर्ण होताना मी इथे आलेलो आहे. मार्चमध्ये पुन्हा येणार आहे महापौर इकडे बसल्यानंतर, पुन्हा एकदा भगवा फडकल्यानंतर. महापालिकेच्या कारभारावरती सुद्धा करतात, इतरत्र सुद्धा करतात. कावळा गेला तर काय, पण तसं नाहीये. अग्निशामन दलाचं कर्तव्य आहे आणि ते बजावताना मग कावळा असो किंवा माणूस असो, हे कुठेही पड कमी पडत नाही. त्याच्याबद्दल मला तुमचा सार्थ अभिमान वाटतोय.
नागपूरचा माणूस मुंबई बदलून दाखवेल या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या विधानाला शिवसेनेकडून पोस्टरनं प्रत्युत्तर दिलं. मुंबई बदलण्यापेक्षा नागपूरच्या माणसानं नागपूरसहित अखंड महाराष्ट्र ठेवावा, मुंबईचाच माणूस समर्थपणे नागपूरसहित अखंड महाराष्ट्र अबाधित ठेवेल अशा आशयाचा मजकूर असलेलं पोस्टर शिवसेनेकडून लावण्यात आलं. या पोस्टरच्या खाली मी मुंबईकर असा उल्लेख करण्यात आला. त्यानंतर या पोस्टरला भाजपकडून प्रत्युत्तर देण्यात आलं.
जो स्वतःचं नाव, स्वतःच्या पक्षाचं नाव लिहायची हिंमत ठेवत नाही, त्या नामर्दावर प्रतिक्रिया देणं आम्हाला अभिप्रेत वाटत नाही. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांच्या भाष्यावर म्हणाल तर हे खरंच आहे. केवळ आता ह्याच्या पुढे नाही तर ह्या आधी सुद्धा नागपूरच्याच माणसाने मुंबईचा विकास केला.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पुण्यात भाजपवर जोरदार टीका केली. नोटबंदीचा निर्णय फसल्याचं म्हणत राज ठाकरेंनी मोदींवरही टीका केली. भाजपला अजूनही महापालिका निवडणुकीसाठी उमेदवार मिळत नाहीत. काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार पळवून भाजप जिंकत असल्याची टीका राज यांनी केली.
भाजपचा प्रॉब्लेम असा आहे की बावन्न साली जन्माला आलेल्या पक्षाला अजूनही उमेदवार सापडत नाहीयेत, हे त्यांचं दुर्दैव आहे. कळलं का? जनसंघाचं नामांतर होऊन भाजप जरी झालं तरी त्यांनाही त्यांना अजूनही उमेदवार सापडत नाहीत महाराष्ट्रामध्ये. आत्ताही जिल्हा परिषद पंचायत समित्या झाल्या, त्यालाही काँग्रेस एनसीपीचे लोक निवडून आणले त्यांनी. काँग्रेस एनसीपीच्या लोकांच्या जीवावरती ते निवडून आले.